आणि दरम्यान एक धक्कादायक बातमी Bhiwandi मधून समोर येते. शिक्षकावरती गुन्हा दाखल झालेला आहे. Bhiwandi मध्ये पालिका शाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा प्रकार समोर आला आणि यानंतर मुजम्मिल शेख असं आरोपीचं नाव आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. नराधम शिक्षकावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला अटक देखील पोलिसांनी केली आहे.
तुमची मुलगी शाळेत उशिरा का आली होती याचं तुम्ही तिला विचारून कारण आम्हाला सांगा. परंतु मुलीने शाळेत वडिलांना कुठली गोष्ट सांगत नव्हती, म्हणून मग ते तिला घेऊन घरी आले. घरी घेऊन आल्यानंतर मग मुलीनं तिच्या आईला सांगितलं की शाळेमध्ये जे मुजम्मिल नावाचे शिक्षक आहेत ते त्यांचा व्हिडिओमधील अश्लील व्हिडिओ आम्हाला दाखवतात आणि आमच्या शरीराला कुठेही टच करतात आणि मला त्यांची भीती वाटते. असं म्हटल्यानंतर मग ही बाब त्यांनी तात्काळ पोलिसाला येऊन कळवली. आम्ही ताबडतोब त्या शिक्षकांनाही ताब्यात घेतलेलं आहे.